नमस्कार मित्रांनो, राजनीती या राजकीय चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी यूट्यूबर राज केदार पुन्हा एकदा घेऊन आलो मी बीडकरांसाठी काही चांगली बातमी आणि काही आकडे, अंदाजित आकडे. त्यामधून लोकसभा निवडणुकीचा निकाल नक्की कुणाच्या बाजूने लागेल याबद्दल थोडं अधिक ठामपणे बोलता येईल असे काही आकडेवारी आपल्या हाती लागली आहे. पोलिंग बूथवरील कार्य करणारे कार्यकर्ते, काही कर्मचारी, तसेच गाव गाव पातळीवरील पत्रकार आणि स्थानिक नेते यांनी काही आकडेवारी काढली आहे की जे या सगळ्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होते, ती आकडेवारी तुम्हाला मी सांगणार आहे आज. तर नक्की काय, कशी आकडेवारी, कुठल्या भागातून कुणाला किती लीड मिळाली आहे, तसेच आपल्याला जातीनिहाय सुद्धा आकडे समोर आलेले आहेत. कुठल्या जातीने कुणाला किती मतदान केले आहे, टोटल किती टक्के मतदान झालेलं आहे, तर ते आकडेवारी थोडी डिस्कस करण्यासाठी आज तुमच्या समोर आलो. तर चालू करूयात. ओके, तर एक्झिट पोल पण आपण म्हणू शकतो अंदाजित. तर टोटल बीड लोकसभा मतदारसंघामध्ये टोटल सत्तर टक्केच्या आसपास मतदान झाले, जे की आत्तापर्यंत झालेल्या मतदानापैकी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतदान आहे. ओके, तर एकूण इथे मतदान आहे एकवीस लाख बेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस. झाले किती मतदान, तर पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे तेवीस जणांनी आपले मतदान मतदानाचा हक्क पार पाडलेला आहे. That is great thing. तर आता थोडं आपण जातीनिहाय झालेले मतदान वाचूया थोडं. तर मराठा समाजाचं एकूण मतदान आहे सहा लाख पन्नास हजार, झालेले मतदान आहे चार लाख पंचवीस हजाराच्या आसपास. त्यांची टक्केवारी होती ऑलमोस्ट पासष्ट टक्क्यापर्यंत. नंतर ओबीसी सम वंजारी वंजारी समाजाचं टोटल मतदान आहे चार लाख तीस हजार, झालेलं मतदान आहे तीन लाख साठ हजार, ऑलमोस्ट टक्केवारी आहे त्र्याऐंशी टक्क्याच्या घरात. नंतर धनगर समाजाचं जवळजवळ दोन लाखाचं मतदान आहे इथे आणि मतदान त्यांचं झालं एक लाख चाळीस हजाराच्या आसपास, जवळजवळ सत्तर टक्के. नंतर माळी समाजाचं आहे एक लाख दहा हजार, झालेलं मतदान आहे ऐंशी हजार, जवळजवळ सत्तर टक्के टक्केवारी आहे. बंजारा समाजाचं सुद्धा एक लाख दहा हजार मतदान आहे, ऐंशी हजार मतदान झाले तिथं, जवळजवळ सत्तर टक्केच. मुस्लिमांचं आहे जवळजवळ अडीच लाखाच्या घरात, झाले एक लाख सत्तर हजार, अडुसष्ट टक्केच्या आसपास आहे. एस सी एस टी दोन लाख अडीच हजार आहे, त्यांचं पण मतदान झाले एक लाख सत्तर हजाराच्या आसपास, अडुसष्ट टक्क्याच्या घरात आहे. तसंच ब्राह्मण व इतर ओबीसी जे काय आहेत त्यांचं मतदान आहे एक लाख चाळीस हजार, झाले मतदान एक लाखाच्या घरात आहे, म्हणजे म्हणजेच बहात्तर टक्के मतदान ब्राह्मण आणि इतर ओबीसी समाजाने सुद्धा पार केलेलं आहे. तर आता आपण हे पाहिलं जातीने आहे. तर आता जातीनिहाय मतदारांनी अंदाजे कुठल्या उमेदवारास किती टक्के मतदान केले ते आपण पाहूयात. आपण एक महत्त्वाचे तीन उमेदवार फायनल केलेले आहेत, त्यामध्ये पंकजा मुंडे आहेत, बजरंग सोनवणे आहेत आणि अशोक हिंगे व इतर आपण असं कन्सिडर करू तिसरा फॅक्टर. तर मराठा समाजाने पंकजा मुंडे यांना साठ हजाराच्या आसपास मतदान केलेलं आहे, तर बजरंग सोनवणे यांना तीन लाख पंचावन्न हजार मतदान झालेलं आहे आणि अशोक हिंगे यांना व इतर लो इतर अपक्ष उमेदवारांना दहा हजाराच्या आसपास मराठा समाजाने वोटिंग केलेलं आहे. नंतर येतो वंजारी समाज. वंजारी समाजाने तीन लाख पन्नास हजाराच्या आसपास पंकजा मुंडेंना वोटिंग केलं आहे. नऊ हजाराच्या आसपास बजरंग सोनवणे यांनी बजरंग सोनवणे यांना मतदान केलं आहे, तर बाकी एक हजाराच्या घरात अशोक हिंगे व इतर दुसरीकडे मतदान केले. धनगर समाजाने जवळजवळ एक लाख वीस हजार पंकजा मुंडेंच्या पारड्यात मतदान टाकलं आहे, अठरा हजार बजरंग सोनवणे आणि दोन हजार अशोक हिंगे व अपक्ष. नंतर माळी समाज येतो. माळी समाजाने त्रेसष्ट हजार मतदान पंकजा मुंडेंना केलं आहे, बजरंग सोनवणे यांना पंधरा हजार आणि बाकी अशोक हिंगे व अपक्षांना दोन हजार. बंजारा समाजाने जवळजवळ पासष्ट हजार मतदान पंकजा मुंडेंच्या पारड्यात टाकलं आहे, बजरंग सोनवणे यांना तेरा हजार व बाकींना दोन हजार. मुस्लिम समाजाने जवळजवळ तीस हजाराच्या आसपास मतदान केलं आहे पंकजा मुंडे यांना, बजरंग सोनवणे यांना एक एक लाख तीस हजार म्हणजे की majority of the Muslim voter Bajrang Sonawane यांच्याकडे शिफ्ट झालेला दिसतोय. अशोक हिंगे व अपक्ष यांना जवळजवळ दहा हजाराच्या आसपास मतदान झालेलं आहे मुस्लिम समाजाचं. तर ब्राह्मण व इतर ओबीसीमध्ये जवळजवळ पंच्याऐंशी हजार मतदान पंकजा मुंडे यांना गेलं आहे, दहा हजाराच्या आसपास बजरंग सोनवणे यांना आणि अशोक हिंगे व इतर अपक्षांना एक पंचवीस हजाराच्या आसपास ब्राह्मण व इतर ओबीसी गटाचं गेलेलं दिसतंय. तर यांची सगळ्यांची गोळा बेरीज केली असता पंकजा मुंडे यांना आठ लाख अठ्ठावीस हजार मतदान झालेलं दिसतंय आणि बजरंग सोनवणे यांना सहा लाख चाळीस हजार मतदान झालेलं दिसतंय. म्हणजेच निकाल जर आपल्याला या अंदाजित आकडेवरून घ्यायचं म्हटलं तर पंकजा मुंडे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतदारांनी विजय होताना दिसत आहेत. तर हे आहेत अंदाजित आकडे, यामध्ये काही कमी जास्त होऊ शकतात. काही भागात फॉर एक्झाम्पल केजमध्ये जे बजरंग सोनवणेचा हक घरचा मतदारसंघ आहे तिथे त्यांना जास्त लीड भेटू शकते. परळीमधून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं घरचा मतदारसंघ असल्यामुळे तिथून त्यांना जास्त लीड भेटू शकते. तसेच सगळ्यात जास्त ज्या विधानसभा मतदारसंघात मतदान झालं आहे तिथूनसुद्धा अनपेक्षित काही ड्रास्टिक चेंज होऊ शकतो असं वर्तव अंदाज वर्तवण्यात येतो आहे की जो आहे आष्टी, इथे सुरेश धस आणि आजबे या दोन्ही आमदारांनी चांगलं केम काम केलेलं आहे असं म्हटलं जातं आहे. तर पाहूयात, हा होता एक आकडेवारीचा अंदाज एक्झिट पोल. यानुसार पंकजा मुंडे ह्या विजयी होताना दिसत आहेत. आपल्या गावात काय चर्चा आहे, आपल्या मित्रमंडळीमध्ये काय चर्चा आहे, कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला या अंदाजाबद्दल, या आकडेवारीबद्दल काय वाटतं ते मला सांग नक्की सांगा. धन्यवाद. पाहत रहा राजनीती.